कोंबड्याची आंघोळ अशी असते. आपण म्हणतो कोंबड्या आंघोळच करत नाहीत. हे पहा, हे कोंबड्या अशा आंघोळ करतात, मातीत उकरीत्यात, स्वतःच्या अंगावर माती घेतात. ही बघा आंघोळ, ही कोंबड्यांची अशा पद्धतीतली आंघोळ असते. नमस्कार प्रेक्षकांनो, शोधवार्ता परिवारात आपले स्वागत आहे. गावरान कोंबडी पालन म्हटलं की महाराष्ट्रामध्ये चरणसीमेवर आहे, कारण त्याला लागणारा खर्च आणि त्यामधून मिळणारं उत्पन्न काही वेगळं समीकरण आहे. अशा सर्व गोष्टीचा विचार करून लातूर जिल्ह्यातील शिरूर अनंतपाळ तालुक्यात हलकी नावाचं एक छोटंसं खेडेगाव आहे आणि या खेडेगावात माळ रानावर सूर्यवंशी परिवाराने अगदी 4 ते 5 हजार पक्षाचं गावरान कोंबडी पालन सुरू केलं. ते अशा पद्धतीत सुरू केलं की प्रत्येक गोष्ट त्यांना पूरक असणारी, मग खाद्याच्या नियोजनापासून त्याच्या विक्री व्यवस्थापनापर्यंत सर्व गोष्टी त्यांनी अगदी इत्तमभूत आणि चांगल्या पद्धतीत केलेल्या आहेत. मग सूर्यवंशी परिवारातील जे विलास सूर्यवंशी आहेत ते हे फार्म मॅनेज करतात. मग यांचं नियोजन कसं चालतं, खाद्याचं व्यवस्थापन, कोंबड्याचं संगोपन, कोंबड्यांचं लसीकरण किंवा इतर गोष्टी आज आपण पाहणार आहोत. शोधवार्ता परिवारात तुमचं स्वागत आहे. आपले जे शेतकरी आहेत किंवा कोंबडी पालक शेतकरी आहेत, त्याला परिचय सांगा तुमचा.
माझं नाव विलास सूर्यवंशी, हिरकण गावठी पोल्ट्री फार्म.
विलास सर, एक गोष्ट आहे की गावरान कोंबडी पालन म्हटलं की लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन आहे. मग आपण आता तुम्हाला तर भरपूर शेतीपूरक व्यवसाय होते, तुम्ही काही करू शकला असतात. आपण गावरान कोंबडी पालन सुरू करावं हे कशाहून सुचलं किंवा सुरू कशामुळे केलं, काय संकल्पना होती तुमची?
कारण आपण शेतीला जोडधंदा म्हणून एक आपण हा व्यवसाय केलेला आहे.
हां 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 हां
कारण आपण पोल्ट्री फार्म टाकण्याचा उद्देश असा आहे की आपण पूर्ण लोकांना नॅचरल पद्धतीचे अंडे व चिकन सर्व काही आपण देण्याचा प्रयत्न करतो आपण.
हां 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 देऊ शकतो. हां हां अच्छा, आता मला सांगा की आता हे किती क्षेत्रात आहे, किती जमीन आहे ही सगळी तुम्ही चालू केलेलं?
आता हे आमचं हिरकण गावठी पोल्ट्री फार्म हा 2 एकरमध्ये आहे.
हां,
तर त्याच्यामध्ये आपण 2 एकरमध्ये 210 लांबीचा आपण शेडचे बांधकाम केलेलं आहे, 210 आणि रुंदी 29 फूट ह्या पद्धतीने आपण शेडची आखणी केलेली आहे.
210 फुटाचं. हां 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 29 बाय 200ची. अच्छा, आता ह्या 2 एकरमध्ये जे गावठी कोंबडी पालन आहे ह्याच्यात आता किती पक्षी आहेत आता सध्या?
आपल्या साधारणतः 4 ते 5 हजार पक्षी आहेत आपल्याकडे.
बरोबर आहे. विलास सर, आता काय होतं, बऱ्याच शेतकऱ्याचे मत मतांतर आहे. लोक काय म्हणतात माहिती का, इन्क्युबेटरमधून काढलेलं पिल्लू आणि कोंबडी खालून काढलेलं पिल्लू ह्याच्यात तफावत आहे. आता तुम्हाला त्यातला खूप अनुभव आहे, काय सांगाल, तुमचं मत काय तुमच्या अनुभवांती?
दोन्ही सारखंच आहे, त्याच्यात कसलाही बदल नाही.
सारखंच आहे. हां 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 हां
कोंबडी खाली काढलेलं पिल्लू तेच असते आणि इन्क्युबेटर मध्ये काढलेलं पिल्लू तेच असते, सेमच आहे.
हां, दोन्हीची प्रक्रिया सेमच आहे. हां
कारण आपण कोंबडी खालून पिल्ले काढतो ते कमी प्रमाणात निघतात आणि इन्क्युबेटर काढलेले पिल्ले जास्त निघतात.
हां हां हां
कारण आपण कोंबडी खाली पिल्ले काढलेले आपण तेवढ्या प्रमाणात आपण
हां जास्त प्रमाणात काढू शकत नाही.
जास्त प्रमाणात काढू शकत नाही, म्हणून आपण इन्क्युबेटरचा वापर करतो आपण.
हां, आता मला सांगा, सकाळी तुमच्याकडे आता 4-5 हजार पिल्ले आहेत. ते 4-5 हजार पिल्ल्याचं नियोजन तर लयच अवघड आहे. मग सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुमचं नियोजन कसं चालतं?
कारण आमची जवळपास 10 जणांची टीम आहे.
10 जण आहेत?
हां, 10 जणांची टीम आहे.
हां हां
आम्ही प्रत्येकजण प्रत्येकाला कामं वाटून दिलेले आहेत.
हां
कोण खाद्य टाकते, कोण पाणी टाकते, कोण भाजीपाला, अशा प्रकारचे आम्ही सर्व नियोजनबद्ध आम्ही पूर्णपणे कामं करतो आम्ही.
हां हां. ते भाजीपालाच कसं नियोजन असतं आणि तुमचं काय मत आहे त्यावर? कुठून आणतात, कसं टाकतात, त्याच्याबद्दल काय सांगाल?
आपण हा पूर्णपणे भाजीपाला हा मार्केटहून आणतो आपण, वेस्ट झालेला भाजीपाला आणतो आणि ते पक्षाला आपण खायला देतो आपण.
हां, वेस्ट झालेला. हां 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 हां. अच्छा, एका दिवसाला किती भाजीपाला लागतो?
जवळपास आपण 1 क्विंटल भाजीपाला आणतो.
1 क्विंटल. 1 क्विंटल आणलेला किती दिवस जातो तो?
आपल्याला 1 क्विंटल आणलेला भाजीपाला हा 2 दिवस जातो आपल्याला,
2 दिवस, म्हणजे 400-500 किलो रोज जातं.
रोज जातो.
आता ह्या भाजीपाल्याबरोबर आणखीन दुसरं कोणतं फीट देतात त्यांना कोंबड्याली?
आपण मेथी घास देतो, परत परत लेअर देतो, फिनिशर देतो.
हां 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 हां
लेअर हा आपण अंड्याच्या पक्षाला देतो आपण
हां, सगळ्यात महत्वाचं आहे, जे अंड्याचे पक्षी त्यांनाच लेअर द्यायची.
सगळं. हां, आणि हा लेअर देतो.
आता ही जी तुम्ही भाजीपाला देतात त्यात काय काय आणतात त्यात विशेष म्हणजे?
विशेष भाजीपाल्यामध्ये टमाटे आहे, कोबी आहे, पपई आहे.
हां, अच्छा, हां,
विशेष म्हणजे आपण पक्ष्यांना बेशेपासून आळ्या पण तयार करून देतो.
अच्छा,
गावरान पक्षी म्हणजे काही उकड्यावरला पक्षी आहे, काही बी टाका तो खातो तो.
काही बी टाका, आपलं खात चालतंय ते. अच्छा, आळ्या तर लय कोंबड्या खात्यात, तुमचा अनुभव कसा आहे आळ्या संदर्भात?
हां, आळ्या खाल्ल्यामुळे कोंबड्या एकदम तंदुरुस्त आणि निरोगी राहतात.
तंदुरुस्त राहत्यात. हां, एका दिवसाला किती आळ्या टाकतात सगळ्या कोंबड्याला मिळून अंदाज?
2 टोपले टाकतो आपण.
पाठीच्या अंदाजानं 2 पाट्या.
हां, पाटीच्या. हां,
अच्छा विलास सर, आता तुमच्याकडे रोज कधी 400, 500, 600, 700 पर्यंत अंडी निघत येत रोज. अंड्याचं नियोजन कसं करता, विक्री कसं करता, त्याचं काय चालतं तुमचं?
आम्ही अंडे फक्त साधारणतः कमी 100-200 अंडे विकतो आणि आपलं इन्क्युबेटर आहे 10,000 पक्षाचं.
हां हां, अच्छा, हां,
आपल्याकडं असं काही ठरवून नसते की आपल्याकडे 4,000, 5,000, कधी 3,000, कधी 2,000 असे आपण पद्धतीने पिल्ले काढतो.
म्हणजे जसं जसे अंडे विकून उरते तसे तसे त्याचे.
हां, तसं उत्पादन तसे आपण पिल्ले काढतो.
अच्छा, आता काय होतं सर की आपल्या शेडमध्ये कोंबडे जास्त झाले की ते कोंबड्यांना त्रास देतात, मग पकं तोडणं, त्याचे शेपट्या खाणं, असे काही भांडणं होतात. मग तुम्ही जे कोंबडे कोंबडे त्याचे विकण्याचं कसं व्यवस्थापन चालतं तुमचं?
आपल्याकडं व्यापारी वर्ग येऊन घेऊन जातो, हां, कोंबड्याच्या व्यापारी घेऊन जातो.
व्यापारी, कोंबड्याचे व्यापारी इथं डायरेक्ट शेडवर येते.
हा, शेडवर येतात, धाबेवाले येऊन घेऊन जातात, कोणी गावातले लोक येऊन घेऊन जातात.
हा, ज्याला एक दोन पाहिजे ते असं रोज डायरेक्ट शेडवर, बाहेर जायची गरजच नाही.
हा, त्याला येऊन घेऊन जातात. बाहेर जायची आम्हाला काहीच गरज नाही.
हा विलास सर, आता तुम्ही जेव्हा सुरुवातीला शेड सुरू केले कोंबडी पालन, हे किती दिवसापूर्वी सुरू केलं ते?
जवळपास आपल्याला 1 वर्ष लागलेलं आहे याला, वर्षभर.
वर्षभर. आता तुम्ही एवढं मोठं 30 बाय 200 शेड केलंय, 2 एकर मध्ये बाकीच्या गोष्टी केल्यात, सुरुवातीला खर्च किती घालता त्याबद्दल काय सांगाल?
जवळपास खर्च 10 ते 15 आला. कारण 10 ते 15 हजार खर्च कसा आला की आपण आपली ही शेती पूर्ण लेवल नव्हती, चढ उतार आता म्हणजे आता काय म्हणजे सगळंच पूर्ण महागाई आहे.
चढ उतार होता. हा बरोबर आहे.
लोखंड महाग आहे, पत्रा महाग आहे, अशा हिशोबानं आपल्याला कोणतं परवडण्यासारखं राहिलेलं आहे.
हा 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 हा
म्हणजे पूर्ण आपण कॅमेरे बसवलेले आहेत, राहण्यासाठी 2 रूमा केलेल्या आहेत, सर्व बघता 30 230 अंग लावलेले आहेत सगळे.
30 बाय 200 शेड आहे, हे अँगल लावले सगळे. हा, 10 ते 12 लाख रुपये.
अशा पद्धतीने आपण सरासरी 10 ते 15 हा 12 हजार रुपये खर्च आलेला आहे.
हा अच्छा.
हां,
आता या कोंबड्या ह्या मातीत काय करायला लागल्यात कोंबड्या ह्या?
कारण ही गावठी कोंबडी अशा पद्धतीनेच उकरून खाण्याचं काम करते, आंघोळ केल्यासारखं करते.
म्हणजे मातीत आंघोळ करतात.
हा या हा
हे पहा बघा प्रेक्षकांनो, कोंबड्याची आंघोळ अशी असते. आपण म्हणतो कोंबड्या आंघोळच करत नाहीत. हे पहा, हे कोंबड्या अशा आंघोळ करतात, अशा आंघोळ करतात.
हा
हे पहा, मातीत उकरीत्यात, स्वतःच्या अंगावर माती घेतात. ही बघा आंघोळ, ही कोंबड्यांच्या अशा पद्धतीतली आंघोळ असते. हिरकण गावठी पोल्ट्री फार्म अगदी 2 एकरमध्ये 30 बाय 200चं शेड आहे. अशा पद्धतीने त्यांनी बाहेर कोंबड्याला जे आपण फ्री रेंज कोंबडी पालन किंवा ओपन कोंबडी पालन म्हणतो, अशा पद्धतीत त्यांनी ह्याचं नियोजन केलंय. इकडून जर तुम्ही बघाल, इकडे बघा, ह्यांना दाखवा, हे अशा पद्धतीत त्यांनी शेड केलंय. अँगल लावलेत, वरून उन्हासाठी किंवा पावसाच्या रक्षणासाठी यांनी असे हे ताडपत्री लावली आपली ह्याची. आणि ह्याच्या खाली हे पहा, प्रत्येक लाईननं तुम्हाला दिसतंय असे खाद्याचे भांडे ठेवलेले ते, आणि कोंबड्या अशा खाद्यात त्यांची पाण्याची व्यवस्था इथं खाद्याचं आहे, इथं पाण्याचं आहे. हे असं आहे, तुम्ही पूर्ण अखंड लाईन आहे ही, अशा 5-7 लाईनीत. आणि सर्वात विशेष म्हणजे काय आहे की ह्या गावरान कोंबड्या ज्या आहेत किंवा इन्क्युबेटरमधून काढलेले जे काही कोंबड्या आहेत, ह्यांच्या पद्धतीत काय होतं, मोकळ्या वातावरणात असल्यामुळे ह्यांना नॅचरल आहे. आणि हे हिरकण गावरान पोल्ट्री फार्म एक माळ रानावर आहे, चौकून शेती आणि शेतीच्या मध्ये हे निसर्गाच्या वातावरणात आहेत. 4 ते 5 हजार पक्षी, 4-5 जण चुलते पुतणे याचं नियोजन बघतात. आणि हे तुम्ही म्हणाल तर लातूरपासून अगदी 19 ते 20 किलोमीटर अंतरावर आहे हिरकण गावरान पोल्ट्री फार्म. यांच्याकडे तुम्हाला जर काही माहिती पाहिजे असेल, तुम्हाला कोंबडी पालनाविषयी काही विचारायचं असेल तर यांचा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे, त्याच्यावर एक फोन करा आणि सर्व माहिती घ्या. नेमकं शेडमधलं व्यवस्थापन कसं आहे अगदी थोडक्यात सांगतो. ते पाठीमागे या. ही जी सूर्यवंशी पाटलांनी काय केलंय, 28 म्हणजे 30 बाय 200चं हे शेड आहे, तुम्ही पाठीमाग बघता. आणि या शेडमध्ये रेग्युलर प्रमाणे ह्यांनी असं बांबूचं एक साचा केलाय, जेणेकरून कोंबड्या याच्यावर संध्याकाळी बसतात.
जे नाईट झाल्यानंतर, कारण कोंबड्या सवयच असते की कोंबड्या खाली कधीच बसत नाही, कोंबड्या बसतात वरी. हे कोंबड्यांचं खास लक्षण आहे. आता तुम्ही अंड्याबद्दल म्हणत असाल तर यांनी सुद्धा इतराप्रमाणेच असे हे डब्बे ठेवलेत, याच्यात अंडे असतात. आता यात कोंबडी बसलेली बघा अंड्यावर, काढा बरं हिला. हे पहा. ती उठली ना, बाबा तुम्हाला अंडे दाखवतो. गरम आहे अंड सुरेश पाटील, हे पहा अंडे, हे अशा डब्यात अंडे येतात, इथून अंडे गोळा करायचे.
हम्म.
हे पहा ह्याच्यात सुद्धा अंडे, हे पहा अशा ह्या डब्यामध्ये अंड्याचं नियोजन चालतं. ह्या प्रत्येक ह्याच्यात कोंबडी कोंबडी काढा, हे बघा वरडे कोंबड्या काढा बरं. हे पहा ह्याच्या अंड्याची साईज मोठी ना, हे पहा हे अशा पद्धतीचे अंड्याचं नियोजन चालतं.
हम्म.
तुम्ही जर बघत असाल हे पूर्ण अखंड लाईन इथून तिथून सगळे डब्बे आहेत. पलीकडल्या साईडला दाखवा, हे पूर्ण डब्यानं हे अंड्याचं नियोजन चालतं. हे पलीकडे दाखवा, हे अंडे हे पलीकडे दाखवा. हे पहा ह्या लाईननं इकडे पहा कोंबड्या बसलेल्या त्या अशा पद्धती प्रत्येक कोणती तुम्ही कोणत्या जरी डब्यात इकडं ह्या डब्यात आलात, काढा कोंबडी. हे पहा एक एक दोन दोन कोंबड्या दाखवा अंडे. ह्याच्यात जास्त आहेत ना.
हां.
अबो 5 6. हे जी अंड्याचा जे छोटा आकार आहे का, हेच खऱ्या कोंबडीचं लक्षण आहे की ह्याचा आकार थोडा छोटा असतो. अशा पद्धतीत हे अंड्याचं नियोजन चालतं यांचं. आणि 30 बाय 200 शेडमध्ये हे 4 ते 5 हजार पक्षी इथं आणि सुंदर पद्धतीने नियोजन केले, वरून पत्रे केलेत. आणि विशेष म्हणजे वरचे पत्रे दाखवा, सिमेंटचे पत्रे आहेत, जेणेकरून उन्हाळ्यात कोंबड्याला त्रास होऊ नये, गरमी लागू नये त्यामुळं. आणि पूर्ण ओपन केलंय. जर तुम्ही पाठीमागं बघत असाल, पाठीमागं ऊस दिसतोय, पाठीमागं ऊस मध्ये कंपाऊंड केलंय आणि त्याच्यामध्ये शेड आहे. अशा पद्धतीचं हे शेड आहे. हा कोंबडी पालन व्यवसाय तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चला पुन्हा भेटू असेच एका नवीन शेतकऱ्याबरोबर. तोपर्यंत नमस्कार.
धन्यवाद.